सी एस टी आरक्षणातील उपवर्गीकरण करण्याच्या निर्णयाच्या विरोधात दत्तात्रय अनंतवार आणि अतुल पायकवार यांचा मागील आठ दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून प्रशासनाने दखल न घेतल्याने आय टी आय चौक येथे रस्तारोख आंदोलन करण्यात आले टी आरक्षणातील उपवर्गीकरणाच्या निर्णयाविरोधात सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय अनंतवार आणि अतुल पायकवार यांचा मागील आठ दिवसापासून आय टी आय परिसरात आमरण उपोषण सुरू असून आता त्यांची तब्येत खालवत आहे प्रशासनाकडून उपोषणाची दखल न घेतल्याने आज वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा अध्यक्ष प्रशांत इंगोले यांच्यासह शेकडो महिला व पुरुष आंदोलकांनी आय टी आय कॉर्नर येथे रस्ता रोको आंदोलन केले यावेळी पोलिसांनी आंदोलकांमध्ये झटपट झाली काही वेळ तणाव निर्माण झाला होता दरम्यान पोलिसांनी प्रशांत इंगोले यांना ताब्यात घेतले होते नंतर त्यांना सोडण्यात आले नांदेड जिल्ह्यात अमरण उपणासला उपोषणाला अनंतवार आणि पाईकराव हे बसलेले आहेत आज इथं आम्ही या उपोषणाचं प्रशासन काहीच दखल घेत नसल्यामुळं आम्ही इथं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला पोलिसांनी आमच्यासोबत झटापटी करून आमच्या काही महिलांना खाली पाडलं काही पुरुषांना खाली पाडलं कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करा या प्रशासनाच्या वागणूकचा आम्ही निषेध करतो व शासनाला आम्ही सांगू इच्छितो की यानंतर हे आंदोलन अतिशय तीव्र तीव्र होईल आमचे मागणी हीच आहे की मराठ्याला आरक्षण द्या पण ओबीसीच्या ताटातला देऊ नव्हता हो ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये या मागणीसाठी हे अमरण उपोषण चालू आहे गेल्या आठ दिवसापासून या ठिकाणी ओ बी सी एस सी आणि एस टीच्या मागण्यांसाठी अनंतवार साहेब आणि पाईकराव साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत पण यांच्या उपोषणाची प्रशासनाला अजूनसुद्धा जाग आलेली नाही त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये जरांगेना नुसती जांभाळी जरी आली तरी प्रशासन हलवून हादरत आहे पण या ठिकाणी बिना अन्ना आमचे दोन योद्धे बसलेले असूनसुद्धा प्रशासनाला यांची अजूनसुद्धा जाग आलेली नाही याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी नांदेडला आंदोलनाचा इशारा परवाच्याशी दिला होता पण अजूनही आम्हाला न्याय भेटला नसल्यामुळं आज ओबीसी एस सी आणि एस टीच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे जर करता प्रशासनाने आमची दखल नाही घेतली तर याच्या पुढे उग्र आणि तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत हे आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला सूचना देत आहोत या देशामध्ये बाबासाहेबाचं संविधान सर्वोच्च आहे सुप्रीम कोर्ट सर्वोच्च नाही सुप्रीम कोर्टाने उपवर्गीकरण वक्रिमिरचा दिलेला निर्णय हे बहुजनाचा अधिकार सन्मानानं जीवन जगण्याच्या आरक्षणाची जी पूंजी खतम करणार आहे आम्ही ती पुंजी उद्ध्वस्त होऊ देणार नाही आंबेडकरी समाज हा संपूर्ण भारत देश हादरून सोडेल आणि हा निर्णय रद्द करेलच करेल तसेच मराठा बांधवांना आम्ही सीमधून आरक्षण मिळू देणार नाही कोण बी ओबीसी ओबीसी कुणबी प्रमाणपत्र सरसकट रद्द करा आमच्या मुस्लिम बांधवांना जे फिफ्टी टू मागास कम्युनिटीज आहेत त्यांना सी बी सीमधून पाच पर्सेंट रिझर्वेशन द्या ही आमची तिसरी मागणी आहे आम्ही शहीद झालो तरी चालते पण ह्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही हे आमचा ठाम निर्धार आहे जय भीम जय ओबीसी भी आज इथं धरणे उपोषण धरलं होतं व रास्ता रोखू होतं आज आम्ही अतुल भाऊ पाईकराव व अनंतवार साहेब हे गेले आठ दिवसापासून इथं मरून उपोषण धरत आहेत हे यांची कुठंच सरकार दखल घेत नाही हे सर्वोच्च न्यायालय उपवर्गीकरणाचा जो निर्णय काढला आहे हे आंबेडकरी जनता आणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि हे रद्द केल्याशिवाय राहणार नाही आणि अतुल भाऊ बाईकराव व आनंतवाड साहेब यांच्या जर जीवाला काही हानी झाली तर पूर्ण नांदेड महाराष्ट्र आणि भारत देश बंद करण्याची आम्ही आंबेडकरी जनता ताकद ठेवतो एवढंच बोलतो जय भीम